नमस्कार, vaibhav laxmi YouTube चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. पंढरीला जाया संग न्यावा ग बापाला, पंढरीला जाया संग न्यावा ग बापाला. तांब्याच्या कळशीने पाणी घालावं चाफ्याला, तांब्याच्या कळशीने पाणी घालावं चाफ्याला. पंढरीला जाया संग न्यावा ग आईला, पंढरीला जाया संग न्यावा ग आईला. तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं जाईला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं जाईला. पंढरीला जाया संग न्यावा ग बहिणीला, पंढरीला जाया संग न्यावा ग बहिणीला. तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं रोहिणीला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं रोहिणीला. पंढरीला जाया संग न्यावा ग भावाला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं देवाला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं देवाला. पंढरीला जाया संग न्यावा ग मावशीला, पंढरीला जाया संग न्यावा ग मावशीला. तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं तुळशीला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं तुळशीला. पंढरीला जाया संग न्यावा ग मामाला, पंढरीला जाया संग न्यावा ग मामाला. तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं रामाला, तांब्याच्या कळशीनं पाणी घालावं रामाला.